Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुणे शहर आणि जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले असताना विनापरवानगी शहरात फिरणाऱ्या तडीपार गुन्हेगाराला कोंढवा पोलिसांच्या तपास पथकानं अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून एक तलवार जप्त केली आहे. ही कारवाई कोंढवा खुर्द येथील एका किराणा मालाच्या दुकानासमोर करण्यात आली आहे. कैलास गायकवाड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार शशांक खाडे आणि अभिजित जाधव यांना माहिती मिळाली की तडीपार गुन्हेगार कैलास गायकवाड हा कोंढवा बुद्रुक परिसरातील साईनगर येथील एका किराणा दुकानासमोर थांबला आहे. पोलिसांनी आरोपीला सापळा रचून ताब्यात घेतले. आरोपी बिबवेवाडी पोलीस ठाण्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो सध्या तडीपार आहे. तडीपार असताना देखील तो कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फिरत होता. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता कोंढवा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या IPC 324, 504, 34 प्रमाणे गुन्ह्यात त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपी कैलास गायकवाड याला पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांनी ऑगस्ट 2023मध्ये पुणे शहर पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, पुणे जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार केलं होतं. त्यानं कोणतीही परवानगी न घेता शहरात फिरत होता. त्याच्याकडून लोखंडी तलवार जप्त करण्यात आली आहे. गायकवाड याच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142, 37(1) सह 135 आणि भारतीय हत्यार कायदा 425 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे मनसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील, पोलीस अंमलदार अमोल हिरवे, राहुल वंजारी, अभिजित रत्नपारखी, रोहित पाटील, सुहास मोरे थोरात, अक्षय शेडगे, गरुड भोसले, विकास मरगळे, राहुल राजगे, शशांक खाडे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.